सांगलीत कॉंग्रेसने कॉंग्रेसचीच का जिरवली?
खानापूर आटपाडी मतदारसंघाचा आश्वासक चेहरा, जनतेसाठी तत्पर सदैव झुंजार हा नेता. युवकांचा रे आदर्श, शेतकऱ्यांचाही आधार, तालुक्यांना स्मार्ट बनवण्या केला दादानी निर्धार. आता आभाळी घुमू दे डंका, रोखठोक आमचा नेता वैभव दादा, वैभव
खानापूर मतदारसंघाचे युवा नेते, युवकांचा बुलंद आवाज, देश पातळीवर विट्याची स्वच्छ शहर अशी ओळख करून देणारे जिगरबाज नेतृत्व, सर्वांचा लाडका दादा माननीय वैभवदादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संजय काका सपकाळ, संजय काका सपकाळ युवा मंच, प्रभाग क्रमांक 3, विटा.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सांगली विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार धनंजय गाडगीळ यांनी काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील यांचा पराभव केला. काँग्रेसच्याच अपक्ष उमेदवार श्रीमती जयश्री पाटील या तिसऱ्या क्रमांकावर राहिल्या. भाजपचे उमेदवार धनंजय गाडगीळ यांना 1,12,498 मते पडली. काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील यांना 76,363 मते पडली. तर जयश्री पाटील यांना 32,736 मते पडली. काँग्रेसमध्ये जर बंडखोरी झाली नसती, माजी मंत्री मदन पाटील यांच्या पत्नी श्रीमती जयश्री पाटील निवडणुकीच्या मैदानात उतरल्या नसत्या, काँग्रेसवाले एकदिलाने लढले असते तर सांगलीत हमखास काँग्रेसचा आमदार झाला असता. पण हे असं घडलं नाही. सांगलीत काँग्रेसची भाजपने नव्हे तर काँग्रेसनेच काँग्रेसची जिरवली आहे.
सांगली विधानसभा क्षेत्रात काँग्रेससाठी खूप चांगलं वातावरण होतं, पण काँग्रेसमधल्या अंतर्गत हेव्या दाव्यांनी काँग्रेसला हरवलं आहे. जयश्री पाटलांची उमेदवारी थोपवता आली असती, पण तसे प्रयत्न मनापासून झाले असं वाटत नाही. पक्षाने एकदा पृथ्वीराज पाटील यांना उमेदवारी दिल्यावर सगळे मतभेद बाजूला ठेवत पक्षासाठी लढण्याची गरज होती, पण प्रत्येकाला आपापलं साम्राज्य अबाधित ठेवायचं आहे. एकतर उमेदवारी आपल्या घरात नातेवाईकांत हवी असा आग्रह काँग्रेसवाल्यांचा खूप असतो. आमदारकी खासदारकी म्हणजे आपल्याच सातबाऱ्यातील मालमत्ता असावी असा ठाम समज या लोकांचा झाला आहे. उमेदवार घरातला किंवा नात्यातला असेल तरच आपल्या ताटाखालचा आपल्याच बोटावर नाचणार हवा असतो. तसा असेल तरच त्याला मदत केली जाते. सांगलीत हेच झालं. गतवेळी पृथ्वीराज पाटलांनी यावेळी उमेदवारी करतो परत नाही असा शब्द दिला होता म्हणे, तो त्यांनी पाळला नाही म्हणून त्यांना काँग्रेसच्याच लोकांनी पाडलं. गेली 10 वर्ष पृथ्वीराज पाटील पक्षाचं काम निष्ठेने करत होते, पण काँग्रेस पक्षातील लोकांनी त्यांचा ठरवून पराभव केला. पृथ्वीराज पाटील इथंच चुकले. त्यांनी 10 वर्ष पक्षाचा झेंडा घेऊन नाचण्यापेक्षा विश्वजित कदमांच्या किंवा विशाल पाटलांच्या सतरंजा उचलण्यात घालवायला हवी होती. त्यांच्याशी एकनिष्ठ असायला पाहिजे होतं. त्यांनी तसं केलं नाही, त्याचे परिणाम ते भोगत आहेत. गतवेळीही त्यांचा थोडक्यात पराभव झाला. गतवेळीही त्यांना मदत केली गेली नाही, आताही त्यांना ठरवून पाडलं आहे. विश्वजित कदमांनी विशाल पाटलांनी मनात आणलं असतं तर जयश्री पाटील थांबल्या असत्या, त्यांची बंडखोरी रोखता आली असती, पण मनापासून त्यांना थांबवलं गेलं नाही. परिणामी हक्काची जागा काँग्रेसला गमवावी लागली. काँग्रेसने हेच गटातटाचं राजकारण काँग्रेसच्या मुळावर उठत आहे, पण काँग्रेसचे नेते यातून बोध घेताना दिसत नाही. यामुळेच काँग्रेसची वाताहत होताना दिसत आहे. पण स्वतःच्या गटातटात तोंड खुपसून मस्त पडलेल्या नेत्यांना पक्षाचं काय घेणं देणं? काँग्रेसची पुरती वाट लागलीच तर भाजप प्रवेशाची वाट मोकळीच आहे ना.